तर चला तर आज बनवूया शंकरपाळ्या. तर त्याच्यासाठी ना मी आणला होता मैदा. तर चला तर मग शंकरपाळ्याला सुरुवात करूया. तर इथे ना मी फुलपात्रभर म्हणजे ह्या वाटीनं वाटीभर दूध घेतलेलं आहे. मी ह्यावेळेस ना यूट्यूबवर इकडचं तिकडचं शंकरपाळ्याची कुठलीच रेसिपी पाहिली नाही. मी म्हणलं दरवेळेस जसं करते ना मी तसंच करणार आहे. त्यामध्ये त्याच वाटीनं वाटीभर साखर घालून घेतलेली आहे, पिठी साखर. आणि नंतर ना थोडंसं त्याला ना कोमट करून घेतले, जास्त कडक नाही करायचे. आणि त्याच्यामध्ये ना ह्या वाटीनं वाटीभर मी तेल घालून घेतले आहे. तुमच्याकडे तूप असेल तूप घाला, डालडा असेल तर डालडा घाला. तर आता चला पीठ मळायची तयारी करूया. त्याच्यासाठी खाली छान असं कापड ठेवलेलं आहे आणि ह्या मोठ्या बाऊलभर जवळपास हा पाव किलोच्या थोडासा वरती असणार आहे. मी अंदाज घेत होते किती आहे, तर तो मैदा घेतलेला आहे. आणि हे जे आपण मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ना त्याच्यामध्ये छान असं हे मैद्याचं पीठ घेतलं आहे मळून. एक नंबर खुसखुशीत होतात बरं का शंकरपाळ्या आणि अगदी बिस्किटासारख्या खातात. मी तर चहामध्ये टाकून टाकून खाते ह्या शंकरपाळ्या, एवढ्या छान लागतात. गोळा बनवला आणि डायरेक्ट वट्टा क्लीन करून वट्ट्यावरच ही मोठी पोळी घेतली लाटायला. आणि आता ह्या चाकूंचा तुम्हाला काय सांगू, एवढा का उपयोग होत आहे ना, स्वस्त आणि मस्त आणि पटापट कापल्या जातात. आणि ते नाहीतर दरवर्षी चाकूनं कापल्या नाही जायच्या, मग ते पिझ्झा कटरनं कापा. पण ह्या चाकूचा एवढा मस्त उपयोग होतो आहे ना. तर मी ना इकडे टॅग करते ॲफिलेटमध्ये, वरती तुम्हाला दिसेल बरं का. तर तुम्ही हे ऑनलाईन चाकू मागू शकतात. आणि ना गरमी ना उन्हाळ्यासारखी होत होती बरं का आज. तर फायनली सगळ्या शंकरपाळ्या करून घेतल्या आणि घेतल्या लगेचच्या लगेच तळायला. तर शंकरपाळे तळताना किंवा इतर कुठल्याही गोष्टी तळताना ना आधी त्याला मंद आचेवर तळते मी, म्हणजे जेणेकरून त्या आतून मस्त न तळल्या जातात, कच्या कच्या राहत नाहीत. आणि अशा झाल्या आता शंकरपाळ्या. तर तुमची दिवाळीची तयारी आणि फराळ कुठपर्यंत आला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना हॅपी, शुभ आणि हेल्दी दिवाळी बरं का. बाय. आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब.